Mirzapur 3 release झाली आहे. सगळीकडे त्याच्याबद्दल चर्चा चालू आहे. कुठे त्यांच्यावर ट्रोल केलं जात आहे, कुठे स्टोरी टेलिंग बद्दल बोलल्या जात आहे. नेमका घोळ कुठे झाला आहे, पटकथेत झाला आहे की कथेत झाला आहे आणि नेमकं रायटरचं आणि डिरेक्टरचं म्हणणं काय होतं, कशामुळं गणलं आहे किंवा कशामुळे वेगळा झाला आहे, या सगळ्यांबद्दल आपण एक वेगळा व्हिडिओ करणार आहोत. त्यासाठी आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. पण आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत वेगळ्या कारणासाठी, कारण मी mirzapur जितका चर्चेत आहे त्यापेक्षा जास्त चर्चेत सोशल मीडियावर या चित्रपटानं, या वेबसिरीजनं वेगळी खळबळ माजवलीच. पण mirzapur 3 मधले अशी काही गोष्ट एक समोर आली किंवा एका पात्रानं सगळ्यांच्या नजरा रोखून धरलाय, ते पात्र म्हणजे saloni bhabhi. आता saloni bhabhi सध्या खूप चर्चेत आहे. आता नेमकं saloni bhabhi कोण आहे, सलोनी भाभीबद्दल इतकं का बोललं जात आहे आणि अचानक एका रात्रीतून ज्या दोन भागामध्ये अगोदरच्या ती कुठेच दिसली नव्हती, दुसऱ्या भागात फारशी थोडी दिसली होती, पहिल्या भागात काही संबंधच नव्हता, पण तिसऱ्या भागात अगदी कमी काम असूनही सगळ्यांचा बाजार उठवण्याचं काम सलोनी भाभीने केलंय. तिच्याबद्दल थोडंसं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. म्हणजे आता बऱ्याच दिवसानंतर, मोठी प्रतीक्षेनंतर mirzapur 3 रिलीज झाला आणि त्याला चाहत्याकडून चांगला प्रतिसाद मिळतोय, संमिश्र प्रतिसाद मिळतोय. मात्र या सगळ्यांमध्ये सगळ्यात जास्त चर्चेत असणारी सलोनी त्यागीच्या भूमिकेत दिसणारी अभिनेत्री neha sargam सोशल मीडियावर खूपच चर्चेत येते. mirzapur 3 मधील saloni bhabhi म्हणजे neha sargam जी आहे तिने इंडियन आयडॉलमध्ये भाग घेतला होता. मात्र दुर्दैवानं स्पर्धेदरम्यान तिच्या घशाचा संसर्गामुळे काही प्रॉब्लेम झाला आणि तिला नाकारण्यात आलं, म्हणजे तिला रिजेक्ट करण्यात आलं. आता अभिनयासोबतच सौंदर्य आणि रोमांस सोबतच गायकी या सगळ्यांमुळे ती नेहमी चर्चेत राहते. आता सलोनी भाभीचं जे सौंदर्य आहे ते सगळ्यांना आकर्षित करतोय. सोबतच सिरीजमध्ये तिने जे काही काम केलंय किंवा जो एक विशेष बेड सीन दिलाय त्या बेड सीनमुळेही तिची क्रेज दिवसेंदिवस वाढलेली दिसून येते. आता एकंदरीत 6 महिन्यामध्ये 2024 मध्ये वेगवेगळ्या हिरोईन्स आल्या, वेगवेगळ्या क्रश बनल्या, पण ही जी क्रश बनली आहे ती वेगळ्याच पद्धतीनं, म्हणजे आपल्याला पंचायत असेल किंवा वेगवेगळे आपल्याला सिरीज सांगता येतील, त्यामध्ये वेगवेगळ्या हिरोईन्स आल्या, त्यांनी आपला एक वर्चस्व सेट केलं कुठेतरी लोकांच्या मनावर, पण नेहाची या सगळ्यांवर बाजी मारलेली दिसते. नेहाचं जर आपण करिअर पाहिलं तर रामायणमधून तिने सीतेची भूमिका साकारली होती. त्याचबरोबर श्रीकृष्ण म्हणजे परमअवतार श्री कृष्णमध्येही लक्ष्मीची भूमिका साकारली होती. 2010 पासून जवळपास ती सरगम ही टीव्हीची क्षेत्रात मोठं काम करते. आजही ती या इंडस्ट्रीत काम करताना पाहायला मिळते. 2022 मध्ये यशोमती मैया की नंदलालामध्ये ती आई यशोदाच्या भूमिका दिसली होती. आता हिचं जर आपण पार्श्वभूमी पाहायचे झाले, नेहा मूळची बिहारमधली पाटणा इथली आहे. पाटण्यात शिक्षण घेतल्यानंतर ती आई आणि लहान बहिणीसोबत मुंबईत राहायला गेली. तिला नेहमीच गायिका बनायचं होतं, तशी आकांक्षाही त्यांनी समोर ठेवलं होतं. तिचं स्वप्न साकार करण्यासाठी ती कठोर मेहनतही घेत होती. आपण अगोदर बोलल्याप्रमाणे इंडियन आयडलमध्ये तिनं भाग घेतला, पण तिला बाहेर पडावं लागलं. आता या सगळ्यांमध्ये नील भट्ट याच्यासोबत तिचं नाव जोडलं गेलं. 3 ते 4 वर्ष सोबत होते, नंतर त्यांनी वेगळा होण्याचा निर्णय घेतला. याबद्दल अनेक गोष्टी बोलल्या जात आहेत, अफवा आहेत, पण खरं काय हे काही पुढं आलेलं नाहीये. पण एकूण समीकरण सगळं जर पाहिलं तर जे काही तिची क्रेज आता वाढलेली आहे, ती क्रेज पाहता म्हणजे सलोनी भाभीच्याच नावानं तिला ओळखलं जाणार आहे. आता याबद्दल आणखी काही विशेष किंवा तिच्याबद्दल काही विशेष माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा आणि लवकरच आपण mirzapur 3 का गणला किंवा त्याच्यावर काय होतंय नेमकं यावर व्हिडिओ अपलोड करणार आहे. त्यासाठी आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.